आणि पैशाच्या जोरावर तू काय माणसं विकत घेतो का? तुला मस्ती पैशाची आली ना, या विधानसभेत तुझी नाही मस्ती उतरवली तर सांग, तुझी गाठ आमच्या सोबत आहे. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब आणि आपल्या मंचावर बसलेले उमेदवार सौ संगीताताई पाटील डक आणि उमेदवार प्रतिनिधी विठ्ठल पाटील डक साहेब, आणि वेळेअभावी मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, तरी सन्माननीय व्यासपीठ. आणि आता थेट मुद्द्यावर येतो बांधवांनो. या 2019च्या निवडणुकीमध्ये बालाजी कल्याणकरचा मी उमेदवार प्रतिनिधी होतो. 2015ला त्यावेळेस ज्यावेळेस बालाजी कल्याणकरला विरोधी पक्षनेता केला त्यावेळेस मी त्याच्या सोबत होतो. 2012ला पक्षात आला, नगरसेवक झाला, त्यावेळेस तो आमचा मित्र झाला. 2015ला सरळ साधा माणूस, मुंबईच्या नेत्यांनी विचारलं की गौरव विरोधी पक्षनेता कोणाला करायचं सांग, याच्यामधलं कोण तुला वाटते का? मोठेपणा दिला साहेबां लोकांनी. तर मी सांगितलं बा साहेब बालाजी कल्याणकरला करा, गरीब माणूस आहे, सगळ्या कार्यकर्त्याला घेऊन चालेल बाबा, सगळ्यांना सोबत घेऊन चालेल, रोज घरी येऊन बसायचा माझ्या, तुम्ही साहेबाला बोला, माझं लावा, मी करतो, सगळ्याला घेऊन चालतो. हो बाबा मला काय हरकत नाही, तुझी करू शिफारस. त्यावेळेस सगळ्याला डावलून त्याची शिफारस केली. मग एवढा बदमाश आहे बालाजी कल्याणकर की काय त्याला मर्यादा नाही. अख्ख्या नांदेड शहराला चुना लावणारा दिसते तसं नाही बरं, त्याच्या बघण्यावर, त्याच्या बोलण्यावर आणि त्याच्या वागण्यावर कोणी जाऊ नका. एवढा डुप्लिकेट माणूस, एवढा डुप्लिकेट माणूस, त्याला काही मर्यादा नाही. गावात आलं बापालाही दाजी, पोरालाही दाजी, भाषालाही दाजी, अरे कोणालाही दाजी. अरे बापू नातं ठेवे माय, नातं तरी नीट जपून बोल. बापालाही दाजी आणि पोरालाही दाजी, आता कसं करतो दोघाला दाजी म्हणून तू कोठं घेतो उरावर आणि हाय द्यायला घेऊन नीट सांभाळणं गेलाय. घरातला भाषा शरद म्हणते मी नगरसेवक होणार, भाऊ एकनाथ म्हणते मी नगरसेवक होणार, आमच्या वहिनी सारिका वहिनी म्हणतात मी नगरसेवक होणार. यायच्या घरात बी सुरू झालं प्रस्थापिताचं राजकारण. म्हणजे हेमंत भाऊने जे केलं त्या पायावर पाय द्यायचं. आमच्या वहिनी तयार आहेत लिमगाव सर्कलमधून जिल्हा परिषदला मीच मेंबर होणार. आता आमदारकीला निवडून येता का बघा, आणि मग जिल्हा परिषदचे स्वप्न बघा. तर कोणा कोणाला गुलाल लागते आणि कसा लागते बघून. अरे आम्ही पट्टीचे शिवसैनिक आहोत, तुम्हाला ज्या पद्धतीनं घडीलं ना त्याच पद्धतीनं मातीत मिसळलं ना तर नावाचा गौरव कोटगिरे नाही. नांदेड शहरामध्ये, नांदेड शहरात तुम्ही वार्डात फिरून दाखवा, तुमच्या तोंडात माती नाही घातली ना जनतेनं तर तुम्हाला कळल. लाडकी बहिणीचे पैसे तू काय शेत विकून दिला का बापू? पैसे आले का, पैसे आले का, पैसे आले का? घरची जास्त काय शेतीवाडी विकून इकले आणि सांगायला आले की 1500 आले की कुठले दिला? आमचे पैसे आम्हाला देणार नाही, येडं बनवायला काय लोकाला? तुम्ही कशाचे पैसे लाडक्या बहिणीचे?
आणि कोण दिले रे? सरकारच्या पैशातून पैसे दिले. 1500 रुपयाचा तेलाचा डब्बा 2200 रुपयाला केला. तुम्हाला कशाची जाणीव आहे आज? तुम्ही पैसे देता एका रस्त्याने आणि वसूल करता दुसऱ्या रस्त्यानं. ही कोणती पद्धत झाली तुमची? लोकाला एवढं येडं समजू नका. आमचे पैसे आम्हाला देऊन आमच्या खिशात काढायचे आणि वरच्या दाजीचे काढायचे आणि बहिणीला द्यायचे आणि बहिणीचे काढून दाजीला द्यायचे. हे उल्लू बनवायचे धंदे आता बंद करा. या लाडक्या बहिणीचा कांगावा महाराष्ट्रात चालणार नाही. आणि तुम्ही केलेली गद्दारी तुम्हाला महाराष्ट्रातली तर सोडा, या नांदेड उत्तर मधली जनता माफ करणार नाही. बालाजीराव, तुम्हाला यावेळेस चौथ्या नंबरला जर नाही नेलं तर शिवसैनिक म्हणून म्हणायचं नाही, राजकारण सोडून देईल राजकारण. जर बालाजी कल्याणकरला पराभूत नाही केलं ना तर या व्यासपीठावर सांगतो, विमलेश्वरा महादेवाची शपथ घेऊन सांगतो, राजकीय संन्यास घेईल पण बालाजी कल्याणकरला आमदार होऊ देणार नाही. घरावर तुळशीपत्र ठेवून निघालो, सांगून यायला बालाजीराव, तुमच्याजवळ पैसा आहे, तुमच्याजवळ ताकद आहे, तुमच्याजवळ आहे. मला 100 जणांना धमक्या दिल्या असतील, तुमच्या धमक्यांना भीक घालणारा गौरव कोटगिरे नाही. तुम्ही काय ताकद लावायची लावा. संगीताताईच्या मागे आमच्यासारखे हजारो शिवसैनिक उभे आहेत, तुमच्यासारखे मतदार आहेत. अरे पैशाचा जोर कोणाला दाखवतो आणि पैशाचा जोरावर तू काय माणसं विकत घेतो का? तुला मस्ती पैशाची आली ना, या विधानसभेत तुझी नाही मस्ती उतरवली तर सांग, तुझी गाठ आमच्या सोबत आहे. आणि राहिला प्रश्न, 25 वर्षापासून सौ संगीताताई विठ्ठल पाटील डक हे राजकारणात आहेत. एक निर्मळ चित्र आहे, एक निर्मळ व्यक्तिमत्व आहे. त्या मायमाऊलीनं 25 वर्षात कोणी आरोप केला नाही की 5 रुपये घेतले म्हणून. कोण्या माईच्या लाल नेऊन दाखवा की संगीताताई पाटीलनं कोणत्या गुत्तेदाराकडून 5 रुपये घेतले. या बालाजी कल्याणकरच्या नावानं 5 वर्षात आमदार कोणाचा? गुत्तेदाराचा. आमदार कोणाचा? इश्तियाकचा. आणि काय म्हणला काल, खान पाहिजे की बाण, खान पाहिजे की बाण. अरे बापू, का करायला हिंदू मुसलमान? तुझ्या घरात तू 5 वर्षापासून खान बसून ठेवलास आणि तुला आता बा खान बाण दिसायला रे बरं. आणि ते बाण कोणता? आमचा चोरून नेलेला बाण शिवसेनेचा बाण आहे. एवढी विधानसभा होऊ द्या, नाही यांचा धनुष्यबाण गोठल्या गेला ना तर या गद्दारांना धनुष्यबाण पेलवणार नाही. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला सौ संगीताताई विठ्ठल पाटील डक यांच्या निशाणी समोर मशाल आहे, मशालीला मतदान करा आणि या गद्दारांना गाडा. या गद्दारांना गाडण्यासाठी मातोश्रीवर जाऊन हातापाया जोडून मशाल मागून आणलेली आहे. सौ संगीताताई विठ्ठल पाटील डक यांना नांदेड उत्तर शहरच्या पूर्ण शहराचा पाठिंबा आहे आणि सर्व शिवसैनिक एक दिलाने, एक मनाने, एक जुटीने त्यांच्या प्रचारात लागलेले आहेत. कुठेही गाफील राहायचं नाही आणि कोणी कितीही म्हणलं तरी काही म्हणायचं नाही.
20 तारखेला 5 नंबर समोरील बटन दाबा आणि मशालीला विजयी करा. आणि जर काही पैसे दिले कोणाला, पैशाचं आमिष दिलं तर नाकारू नका, पैसे घ्या. एक नाही दोनदा घ्या, दोनदा नाही तीनदा, पण असं पाडा, असं पाडा की जिंदगीत गद्दारी नाही केली पाहिजे. बस एवढं.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.